नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर तुरी या आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे कोल्हापूर आलेली अठराशे छत्तीस क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे दोन हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवकाली तीन हजार पाचशे क्विंटल किमान दर आहे चारशे रुपये कमाल दर आहे सोळाशे रुपये सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकाली आठ हजार आठशे पन्नास क्विंटल किमान दर आहे एक हजार रुपये कमाल दर आहे एकोणीसशे रुपये सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली सहा हजार सहाशे सतरा क्विंटल किमान दर आहे सहाशे रुपये कमाल दर आहे एकोणीसशे रुपये सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये